त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या उपस्थितांना संबोधित करावं, शुभेच्छा द्याव्या.
आज झालेल्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व राजापूरकर, ज्यांच्या पुढाकारानं ही स्पर्धा होते,
ते सौरभ आणि त्याचे सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, गेली बरीच वर्ष या दहीहंडीच्या उपक्रमाला येण्याची संधी सौरभमुळे मला मिळते. आणि दहीहंडीचा मला असं वाटतं की छोट्या शहरातला सगळ्यात मोठा उत्सव जर कुठे होत असेल तर तो राजापूर शहरामध्ये सौरभच्या माध्यमातून होतो. आणि मी देखील या सगळ्या दहीहंडीच्या कार्यक्रमांची सुरुवात दरवर्षी राजापूरमधून करतो आणि या वर्षी देखील आपल्या सगळ्यांना शुभेच्छा द्यायला मी या ठिकाणी उपस्थित आहे. मला सौरभला अजून एक विनंती करायची की आता या दहीहंडीच्या उत्सवाचा कार्यक्रम करत असतानाच या मंडळाच्या अंतर्गत भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून सामाजिक काम देखील केलं पाहिजे आणि ते सामाजिक काम आपण करावं एवढीच विनंती करतो. अजून चार दहीहंडीच्या कार्यक्रमाला मला जायचं आहे, त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांची परवानगी घेतो आणि माझ्या मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. Hello hello.
मी खडकेवाडी गोविंद पथकाला विनंती करतो की आपण या ठिकाणी सात थराची सलामी दिला त्याबद्दल आदरणीय डॉक्टर उदयजी सावंत साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जाणार आहे. नक्कीच साहेब, आपण उल्लेख केल्याप्रमाणे ही आपल्या अतिशय महत्वाची आहे आणि राजापूरचा विकास करण्याकरता हे सर्व उपस्थित सर्व शिवसैनिक आहेत, मित्र पक्ष आहेत, त्याचप्रमाणे सर्वांचं विशेष योगदान या ठिकाणी लागतंय. या सोहळ्याप्रसंगी उपस्थित आमच्या महत्वाची आहे. हा त्या ठिकाणी.